Kopargaon S T bus depot आगारातील वर्कशॉपमध्ये दुरुस्तीसाठी उभी असलेल्या शिवशाही एस टी बस क्रमांक एम एच झिरो सहा बी डब्ल्यू झिरो एकशे चौदाने अचानक पेट घेतली. बसमधील फोम सीट जलद गतीने पेटल्याने संपूर्ण शिवशाही एस टी बस काही मिनिटातच जळून खाक झाली. सुदैव असे की या कार्यशाळेतील कर्मचारी, आगार प्रमुख यांच्या सतर्कतेमुळे व तातडीने फोडले तेरा अग्निरोधकामुळे तसेच आलेल्या अग्निशमन दलाने तातडीने आग आटोक्यात आणली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. ही घटना रात्री सव्वा अकरा वाजता घडली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की नाशिक ट्रिप करून सदरची शिवशाही बस दुरुस्तीसाठी कार्यशाळेत लावण्यात आली होती. मात्र तिचे काम सुरू असताना बसमध्ये अचानक आग लागली. धुराचे लोटच्या लोट बाहेर पडायला लागले. ही बाब आगारा प्रमुख अमोल बनकर, नाशिक विभागाचे उपअभियंता देसाई, कार्यशाळा प्रमुख नवनाथ जगदाळे व कर्मचाऱ्यांच्या लक्षात आली. त्यांनी तातडीने प्रथम वीज पुरवठा खंडित केला. तेथे असलेल्या तेरा अग्निरोधक फोडून आग विझवण्याचा प्रयत्न केला. आगार प्रमुख बनकर यांनी मुख्याधिकारी सुहास जगताप यांना अग्निशामक पाठवण्याबाबत तसेच उद्धव ठाकरे एस टी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष भरत मोरे यांनी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे यांना तातडीने दूरध्वनीवरून संपर्क केला. लगेच नगरपालिका व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना या दोन्ही अग्निशामक घटनास्थळी पोहोचल्या व अर्ध्या तासात आग विझवली. या जळालेल्या बस शेजारी एम एच झिरो नऊ ई एम सोळा पंचवीस ही व अन्य दोन बस गाड्या उभ्या होत्या. त्यातील दोन बस गाड्या तातडीने बाहेर काढल्या. मात्र शिवशाही शेजारी असलेल्या दुसऱ्या शिवशाहीला थोडीफार आगीची झळ बसली गेली. बसचा सांगाडा व एसी पूर्णपणे जळून खाक झाला. कार्यशाळेच्या छतावरील पंचवीस तीस सिमेंट पत्र्याचे छतही जळाले. बससह छताचे सुमारे सहा ते सात लाखांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. तातडीने तेरा अग्निरोधक फोडल्याने बसची टायर, डिझेल टाकी वाचवण्यात आल्याने होणारा मोठा अनर्थ टळला गेला. अन्यथा पूर्ण कार्यशाळा जळून खाक झाली असती. दुरुस्तीचे काम सुरू असताना अचानक बसमध्ये शॉर्ट सर्किट होऊन बसला भीषण आग लागली असा अंदाज व्यक्त केला जात आहे. यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही. बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. या प्रसंगी एस टी कर्मचारी, अधिकारी यांच्यासोबत मदत कार्य करण्यासाठी नवाज कुरेशी, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे वासुदेव शिंदे, गणेश शेजवळ, राजेंद्र डागा, रितेश आहेर, प्रमोद महाजन, प्रतीक मोरे, कैफ खान अजून बरेच कोपरगावकर या संकटात मदत कार्यात करत होते.